कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी sanjay awate तुमचं स्वागत करतो. बारा डिसेंबरला एक अतिशय महत्वाची आणि वेगळी घटना घडलेली आहे. त्याच्याकडे अनेकांचं लक्ष नाहीये, पण त्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. बारा डिसेंबरला राज्यसभेमध्ये एक विधेयक मंजूर झालं आणि अर्थातच ते विधेयक मंजूर झालं राज्यसभेमध्ये, ते आत्ता लोकसभेमध्ये येईल आणि लोकसभेमध्ये मंजूर होणं अगदी सहज शक्य आहे, कारण लोकसभेमध्ये सत्ताधारी पक्षाचं स्वच्छपणे बहुमत आहे. हे विधेयक काय? मुळामध्ये केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीच्या अनुषंगानं एक विधेयक राज्यसभेमध्ये मंजूर झालं. केंद्रीय निवडणूक आयुक्त, मुख्य आयुक्त आणि अन्य आयुक्त यांच्या नियुक्तीच्या अनुषंगानं हे विधेयक होतं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड कोण करेल, त्यासाठी जी निवड समिती असायला हवी ती निवड समिती जी आहे त्यामध्ये कोण असायला पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की या निवड समितीमध्ये पंतप्रधान असले पाहिजेत, त्याचप्रमाणे सरन्यायाधीश असले पाहिजेत आणि विरोधी पक्षनेता लोकसभेतला असे असे तीन लोक असले पाहिजेत. प्रत्यक्षात मात्र या विधेयकामध्ये पंतप्रधान आहेत, एक मंत्री आहेत आणि विरोधी पक्षनेते आहेत, पण सरन्यायाधीश नाहीत. साधी गोष्ट आहे की जेव्हा तीन लोकांची समिती असेल त्यामध्ये पंतप्रधान आहेत, त्यामध्ये एक केंद्रीय मंत्री आहेत आणि अर्थातच एक विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे त्याच्यावर बहुमत सत्ताधारी पक्षाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये अर्थातच सरन्यायाधीश नाही आहेत. हे परस्पर सरकारनं केल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला आणि जेव्हा हे विधेयक मंजूर होत होतं तेव्हा विरोधकांनी अर्थातच सभात्याग केल्यामुळे ते विधेयक मंजूर होणं सोपं झालं, विधेयक मंजूर झालं आणि आता त्याच्या लोकसभेतल्या मंजुरीची केवळ औपचारिकता बाकी आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मधल्या कायद्यामध्ये केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य आयुक्तांच्या नियुक्ती प्रक्रियेबद्दल ठोस तरतूद नव्हती. सर्वोच्च न्यायालयाने मार्चमध्ये निकाल दिला आणि त्यामध्ये सांगितलं की पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश यांच्या समितीमार्फत या नियुक्त्या होतील. याच निकालामध्ये संसदेनं निवड प्रक्रियेसंदर्भात कायदा केला पाहिजे अशी सूचनाही सर्वोच्च न्यायालयानं केली होती. याचा आधार घेत केंद्र सरकारनं केंद्रीय निवडणूक आयुक्त नियुक्ती आणि सेवा स्थिती दोन हजार तेवीस हे विधेयक पावसाळी अधिवेशनामध्ये आणलं. दहा ऑगस्टला संसदेमध्ये आणलं होतं आणि परवा मंगळवारी राज्यसभेमध्ये हे विधेयक आवाजी मतदानानं मंजूर झालं. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला, मुळामध्ये याच्या संदर्भामध्ये अर्थातच विरोधी पक्षांचा आक्षेप काय? विरोधी पक्षांचा आक्षेप असा आहे की मुळामध्ये साधी गोष्ट आहे की विरोधी पक्ष सदस्यांनी ज्या तरतुदींवर आक्षेप घेतलाय त्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की मुळामध्ये उच्चस्तरीय निवड समिती नेमली पाहिजे ही जी सूचना सर्वोच्च न्यायालयाने केली होती त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय, हा एक मुद्दा आहे.
दुसरं जे आहे त्यामध्ये खरं म्हणजे विधेयकातल्या तरतुदीनुसार आता केंद्रीय विधिमंत्र्यांची शोध समिती पाच संभाव्य आयुक्तांची शिफारस करणार आहे. विद्यमान केंद्रीय मुख्य आयुक्त अनुपचंद्र पांडे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे दोन महिन्यांमध्ये निवृत्त होत आहेत आणि त्याच्यानंतर नवी निवड प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यामध्ये काय असणार आहे असा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. त्यामध्ये सरन्यायाधीश असले पाहिजेत असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. असं असून सुद्धा सरन्यायाधीश आता या समितीमध्ये असणार नाहीत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पंतप्रधान, मंत्री, केंद्रीय मंत्री आणि एक विरोधी पक्षनेता. आता खरं म्हणजे विरोधी पक्षनेताच लोकसभेमध्ये नाहीये, पण लोकसभेतल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचा म्हणजे काँग्रेसचा नेता, एवढे तीन लोक असतील. पण याचा अर्थ असा आहे की मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती करण्याचा अधिकार एका अर्थानं सत्ताधारी पक्षाच्या हातामध्ये आलेला आहे. निवडणूक आयुक्त किती महत्वाचे आहेत हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. निवडणूक आयोग हे भारताचं वैशिष्ट्य आहे. मुळामध्ये निपक्षपाती निवडणुका, भारताची लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. ज्या प्रकारे निवडणुका होतात, एकोणीसशे बावन्न मध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली, तेव्हापासून आता दोन हजार चोवीस मध्ये सार्वत्रिक निवडणूक होईल. या सगळ्या निवडणुका निपक्षपाती पद्धतीने पार पडल्या. म्हणजे अगदी इंदिरा गांधींपासून अनेक भल्या भल्यांनी या निवडणुकांमध्ये पराभव बघितले. सर्वसामान्य माणूस हा या निवडणूक प्रक्रियेचा केंद्रबिंदू आहे आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये तो काय करेल <clears throat> हे सांगता येत नाही, अशी सगळी अवस्था असते. अशा वेळी निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचं बाहुलं होता कामा नये असं खरं म्हणजे सुरुवातीपासून म्हटलं जात होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये भाषण करताना एक मुद्दा असा मांडला होता की निवडणूक आयोग ही कधीही कोणाची कठपुतळी होता कामा नये, निवडणूक आयोग हा निपक्षपाती स्वायत्त असला पाहिजे. बाबासाहेब असं म्हणाले होते की निवडणूक आयोग ज्या दिवशी सत्ताधारी पक्षाचं बाहुलं होईल त्या दिवशी लोकशाही धोक्यात येईल. आणि आज मात्र निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हातामध्ये गेलेला आहे अशी टीका विरोधक करतायत आणि त्या टीकेमध्ये निश्चितपणे तथ्य आहे. आपल्याला माहित आहे की निवडणूक आयोगाचं काम निवडणुका घेणं हे तर आहेच. आता मध्ये पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुका लवकरच होतील. त्याही पेक्षा एखाद्या पक्षाची वैधता, पात्रता, चिन्ह देणं हे सगळं निवडणूक आयोगाकडे असतं. आपल्याला हे माहित आहे की सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा प्रश्न निवडणूक आयोगाकडे सुद्धा आहे. निवडणूक आयोग अतिशय महत्वाचा आयोग आहे. अशा वेळी निवडणूक आयोगाचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न, एवढंच नाही, निवडणूक आयुक्तांचा दर्जा जो आहे तो सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न साधारणपणे सुरू आहे अशी टीका होते. महत्वाची गोष्ट अशी की मुळामध्ये निवडणूक आयोगावर जे लोक असतात, ते समिती की जे जी समिती निवडणूक आयुक्तांची निवड करते त्या समितीमध्ये सुद्धा वैविध्य असलं पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक असले पाहिजेत अशी अपेक्षा असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं होतं की ती निवड समिती कशी असावी. मात्र सर्वोच्च न्यायालयानं सांगून सुद्धा त्याचा विचार न करता सरन्यायाधीशांना या समितीमधून वगळणं हा निर्णय फार महत्वाचा आहे, वेगळा आहे, परिणाम करणार आहे देशाच्या एकूण लोकशाहीवर, म्हणून त्याचा उल्लेख फार नीटपणे केला पाहिजे. विधेयक मंजूर झालंय राज्यसभेमध्ये, आता लोकसभेमध्ये मंजूर होईल, पण हे मंजूर झालेलं विधेयक कायदा होईल आणि मग निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती होईल. पण ती नियुक्ती होताना ती पारदर्शक पद्धतीनं होणार नसेल. येणारा मुख्य निवडणूक आयुक्त हा जर सत्ताधारी पक्षाचाच एका अर्थानं माणूस असेल तर मात्र एकूण निवडणूक प्रक्रिया धोक्यामध्ये येईल ही भीती आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की किमान काय घडतं आहे हे सांगितलं पाहिजे. धन्यवाद.